हाय गाईज, तुम्ही तर पाहिलं की मी आलेली होती भिजून, त्याच्यानंतर खूपच थंडी ताप आलेला आहे आणि मग मी आलेली आहे रात्रीच हॉस्पिटलमध्ये. तर माझे मिस्टर घेऊन आलेले आहेत हॉस्पिटलमध्ये. तर बी पी चेक करत आहेत, इथे आता मशीन लावलेली आहे. त्याच्यानंतर मला खूपच ताप होतो आणि पांढऱ्या पेशी माझ्या वाढलेल्या होत्या, कॅल्शियम कमी होतं, तर ब्लडसुद्धा खूप कमी होतं, त्याच्यामुळे मला ॲडमिट केलेलं होतं. तर हा आहे माझा आता दुसरा दिवस. तर असेच माझे दोन तीन दिवस याच्यामध्येच जाणार आहेत. तर आता पाहू शकताय सलाईन वगैरे लावलेली, सलाईन लावली, त्याच्यामध्ये इंजेक्शन दिलेले आहेत. तर मला पाऊस खूपच भारी पडलं, तर मला दोन रात्री खूपच खूप भरपूरच ताप आलेलं होतं, फुल फिवर होतं एकदम. तर इकडे पाहू शकताय सलाईन चालू आहे. सलाईन आत्ता सध्या मी काढलेली आहे, कारण खायचं जेवायचं टाईम आलं की मग सलाईन काढतात आणि मग परत लावतात. तर आता इंजेक्शन द्यायचे आहेत मला, तर त्या सलाईन लावलेलं त्याच्यातूनच इंजेक्शन देत आहेत. तर पांढऱ्या पेशीचं प्रमाण थोडंसं वाढलेलं, त्याच्यामुळे ना त्याचे आता ट्रीटमेंट चालू आहे, इंजेक्शन चालू आहेत त्याचे. तर आता माझी बारी आहे, साईडला इंजेक्शनचं चालू आहे नंबर, तर आता माझी बारी येणार आहे. तर इकडे आहेत गोळ्या, गोळ्या दिलेल्या आहेत मला आणि आता मग इंजेक्शन देणार. तर आता <clears throat> तीन दिवस झाले मला दवाखान्यामध्ये इथे. तर मी आंघोळी तर नाही केली आहे, तुम्ही पाहू शकताय. <clears throat> तर ड्रेस फक्त चेंज केलेला आहे, कारण मला आंघोळी करायला तिथे बाथरूममध्ये खूप ग कसं तरी होत होतं, त्याच्यामुळे म्हटलं तिसऱ्या दिवशी सोडतील म्हणून मग मी म्हटलं आता घरीच करेन. तर तिसऱ्या दिवशीसुद्धा सोडली नाही. तर इथे पाहू शकते इंजेक्शन दिलेलं आहे, हातावर थोडंसं ओलं दिसते. तर मी देताना इंजेक्शन देतावेळी व्हिडिओ नाही केलं आहे, बाजूला ठेवलं होतं मोबाईल. तर चेहऱ्याला खूप माझ्या सूज आलेली आहे असं मला वाटते बघा. आणि माझ्या जिभेला फोड आलेत, उष्णता बाहेर निघालेली आहे होटाला पण. तर पाहू शकताय पेशंट इकडे, इथे माझी आई आहे शेजारी बसलेली आणि बाकी सगळीकडे पेशंटच पेशंट आहेत. तर असे मला प्र चार दिवस झाले इथे. तर चार दिवसानंतर डॉक्टर म्हणाले की सुट्टी होणार. तर इथे पाहू शकताय खूप कंटाळा आलेला आहे मला.
झोपून झोपून बेडवरती. तर माझे असे दिवस गेले आजारामध्ये, चार पाच दिवस असेच गेलेले आहेत. तर आता मला पाचव्या दिवशी सोडलेलं आहे आणि मी घरी आली सोडल्यानंतर, तर लगेच इकडे येऊन जेवणाला लागलेली आहे. तर इथे पीठ मलते मी. तर गरम गरम चपाती खायची आहे आता. तर काकडी घेतलेली आहे जेवायला, गरम गरम चपाती बनवली आणि इथे आहे छान मच्छीची भाजी बनवलेली आहे माझ्या सासूबाईंनी आणि मी गरम गरम चपाती बनवली. तर या जेवायला कसा वाटला व्हिडिओ नक्की.